नमस्ते, मी योगेश कुटे, लेट्सअप खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. गेल्या विधानसभा निवडणुकीपासून म्हणजे गेल्या सहा महिन्यांपासून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसमध्ये काय सुरू आहे या प्रश्नाचं उत्तर तुम्ही काय द्याल? तर या प्रदेश काँग्रेसमध्ये एकच सुरू आहे, ते म्हणजे गळती. प्रत्येक नेता जो बडा नेता आहे, ज्याचं घराणं काँग्रेसमध्ये गेलेलं आहे, काँग्रेसचे म-, मंत्री म्हणून ही मंडळी सगळी राहिलेली आहेत आणि एका पाठोपाठ असे नेते हे काँग्रेसला सोडून चाललेले आहेत. भाजपनं, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं आणि अजित पवार यांनी देखील हे आमदार फोडण्याचा विडाच उचललेला आहे. त्यामुळं काँग्रेसमध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये नेते नाहीत आणि कार्यकर्ते देखील उरले आहेत की नाही अशी शंका यावी अशी परिस्थिती आहे. आता या गळतीमध्ये एक नाव जोडलं गेलेलं आहे, ते म्हणजे धुळे ग्रामीणचे आमदार kunal patil यांचं. kunal patil हे काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष होते. हर्षवर्धन पाटील आणि kunal patil हे रोज एकत्र मिळून पत्रकारांना संबोधन करायचे, भाजपवरती टीका करायचे. एक व्हिडिओ देखील असा आलेला होता आणि तो तुम्ही लेट्सअपवरती पाहू शकता आणि याची पण लिंक तुम्हाला, तो तुम्हाला याच्यामध्ये दिसेलच की त्या व्हिडिओमध्ये मुच्छड असलेले सपकाळ आणि तशाच मिशा राखलेले kunal patil हे पत्रकारांना संबोधन करत होते. तेव्हा पत्रकारांनी विचारलं होतं की तुम्ही दोनच असे मिशीवाले आहेत ते काँग्रेसमध्ये राहिलेले आहेत, तर त्यातला एक देखील एक मि-, मिशीवाला आता गळून पडलेला आहे आणि केवळ हर्षवर्धन सपकाळ हेच आता एक तर्रे तुर्रेबाज मिशीवाले म्हणून काँग्रेसमध्ये राहिलेले आहेत. तर या kunal patil यांनी आता भाजपचा मार्ग पत्करलेला आहे. भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून रवींद्र चव्हाण यांच्या नियुक्तीला मुहूर्त व्हावा, भाजपची ताकद वाढलेली दिसावी आणि याच दिवशी kunal patil, राष्ट्रवादीचे माजी आमदार अपूर्व हिरे. आता विधान गेल्या विधानसभा निवडणुकीपासून कोण कोण गेलेले आहेत काँग्रेसमधून सोडलेले अशी बरीच यादी आहे माजी आमदारांची, तर त्यातली काही नावं तुम्हाला मी सांगतो. माजी आमदार संग्राम थोपटे यांचे वडील देखील मंत्री होते, अनेक खाती त्यांनी भूषवलेली होती. तब्बल पंचवीस वर्ष आनंदराव थोपटे जे संग्राम थोपटे यांचे वडील आहेत ते भोरचे आमदार होते. खुद्द संग्राम थोपटे हे तीन टर्म काँग्रेसकडे आमदार झालेले होते, तरी त्यांनी देखील आपला भाजप प्रवेश करून घेतलेला आहे. दुसरे एक आमदार आहेत ते म्हणजे सिद्धराम म्हेत्रे यांना देखील गृहराज्यमंत्रीपद विलासराव देशमुख यांच्या काळात मिळालेलं होतं, मात्र त्यांनी देखील एकनाथ शिंदे यांची वाट धरलेली यापूर्वीच आहे. रवींद्र धंगेकर ज्यांना बा-, पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसनं आमदार केलं, नंतर लोकसभेची उमेदवारी दिली, त्यांनी देखील एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचा मार्ग स्वीकारला.
यानंतर दिलीप सानंदा हे बुलढाणा खामगावचे तालेवार नेते होते. विलासराव देशमुख यांचे खंदे समर्थक मानले जात होते. मात्र त्यांनी देखील अजित पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. डी पी सावंत हे देखील माजी मंत्री होते. अशोक चव्हाण यांचे जवळचे मानले जात होते, म्हणजे त्यांचे उजवे हातच नांदेडमध्ये म्हणून ते ओळखले जात होते. त्यांनी देखील अमित शहा हे जेव्हा नांदेडच्या दौऱ्यावर आलेले होते तेव्हा त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. तर ही सगळी माजी आमदार मा-, माजी आमदार माजी मंत्री हे नेते आता भाजपला सोडून जात आहेत. kunal patil यांच्याबद्दल जर सांगायचं तर यांचे वडील रोहिदास पाटील हे काँग्रेसचे तालेवार आणि बडे नेते होते. मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असलेल्या या नेत्याचं कुटुंब आता काँग्रेस सोडून जात आहे. याच्यापेक्षा काँग्रेससाठी व्यथा ती काय असावी. आज एक जेव्हा रा-, राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा होती तेव्हा राहुल गांधींनी आजारी असलेल्या रोहिदास पाटील यांची घरी आवर्जून जाऊन भेट घेतलेली होती. रोहिदास पाटील यांनी धुळ्यावरती एक हाती वर्चस्व राखलेलं होतं. जवळपास पस्तीस वर्ष ते आमदार म्हणून निवडून आलेले होते. त्यांचे पुत्र kunal patil हे देखील दहा टर्म आमदार म्हणून राहिलेले आहेत. kunal patil यांचे आजोबा चुडामन पाटील हे देखील धुळ्याचे आमदार होते, दोन टर्म धुळ्याचे खासदार होते. तर ज्यांच्या घरामध्ये काँग्रेसनं भरभरून दिलं, ज्यांच्यामुळे काँग्रेसची घरं भरली म्हणा किंवा उभी राहिली, त्यांच्या शैक्षणिक संस्था उभ्या राहिल्या, त्यांना आता त्या पक्षाचं काही पडलेलं नाही. अर्थात त्यांची देखील कोंडी झाली असावी. काँग्रेसला सक्षम असं नेतृत्व देश पातळीवर आणि राज्य पातळीवर नसावं, त्यामुळेच त्यांनी भाजपचा मार्ग स्वीकारलेला दिसतो आहे. आता यातल्या अनेक बऱ्याच नेत्यांच्या संस्था आहेत, कारखाने आहेत आणि जर आपण फार विरोधात राहून काम केलं तर आपल्याला भाजपचे नेते हैराण करून सोडतील अशी देखील धास्ती या मंडळींच्या मनामध्ये आहे. त्यामुळं पुढची चार वर्ष जर सुखानं झोप येऊ द्यायची असेल तर भाजपशिवाय किंवा सत्ताधारी जे महायुतीमध्ये जे घटक पक्ष आहेत, एकनाथ शिंदे असू द्यात किंवा अजित पवार, या तीन पक्षांचा मार्ग त्यांनी स्वीकारलेला दिसून येत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसची कामगिरी काय राहील ते या गळतीवरून आपल्याला एव्हाना स्पष्ट व्हायला हवं. नेते नसलेले अनेक जिल्हे आता काँग्रेससाठी शिल्लक राहिलेले आहेत. या जिल्ह्यांमध्ये काँग्रेस कशी वाढणार, काँग्रेसचा विचार कोण पोहोचवणार, हा खरा मोठा प्रश्न आता या पक्षासमोर उभा राहिलेला आहे. गलित गात्र असं म्हणावं अशी ही काँग्रेसची अवस्था महाराष्ट्रात झालेली आहे. आणि या गलित गात्र अवस्थेला खिळा ठोकायचंच काम kunal patil यांनी केलेलं आहे. आणि आता जसजशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतील तेव्हा गळतीसाठी असलेली हे छोटंसं होल जे आहे ते पुढच्या काळामध्ये आणखी मोठं होऊ शकतं. त्यामुळं भाजपमध्ये इनकमिंग, काँग्रेसचं आउटगोईंग आणि गलित गात्र असा हा एक राष्ट्रीय पक्ष आपल्याला महाराष्ट्रात पाहायला मिळतो आहे, एवढं मात्र निश्चित.
तुम्हाला kunal patil यांचा निर्णय कसा वाटतो आहे? kunal patil यांनी संकटात असलेल्या काँग्रेसची साथ सोडून योग्य निर्णय घेतला आहे का? याबद्दल तुम्ही जरूर सांगा आणि पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे की आता पत्रकार होणार आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.